ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाण्यामध्ये डंपरच्या धडकेमध्ये पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ठाण्यातल्या वर्तकनगरमधील कोसर भागामध्ये ही घटना घडली आहे. भरधाव डंपरने दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये डंपर अंगावरून गेल्यामुळे ठाणे क्राईम ब्रँचच्या पोलीस कॉन्स्टेबल आणि एका महिलेचा मृत्यू झालाय. या अपघाताचा तपास ठाणे पोलिसांकडून सुरू आहे. वर्तकनगरमधील कोसर भागात बुधवारी सकाळी भीषण अपघाताची घटना घडली. भरधाव डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातानंतर दुचाकीवरील दोघेही जण खाली पडले. डंपरने चिरडल्यामुळे दोघांचाही मृत्यू झालाय. या अपघातामध्ये मृत्यू झालेल्यांमध्ये सुनील रावते यांच्यासोबत दुचाकीवरून जाणाऱ्या महिलेचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. ठाण्याच्या वर्तकनगर भागात सुनील रावते हे राहत होते. ते ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या वागळे युनिटमध्ये कार्यरत होते. बुधवारी सकाळी ते एका महिलेच्या दुचाकीवरून खाजगी कामासाठी जात होते. त्याचवेळी डंपरच्या चाकाखाली आल्याने सुनील रावते आणि त्यांच्यासोबत असलेल्या महिलेचा मृत्यू झालाय.